श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या बुधवारी म्हणजेच पाच नोव्हेंबरला आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा. या पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. कार्तिक पौर्णिमा हा सण हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानला जातो. का कार्तिक महिन्यातील पौर्णिमा जी आहे तर ती तो सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर सांस्कृतिक आणि धा सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे. या दिवशी दिवे लावणे, गंगेत स्नान करणे, उपवास करणे, पूजा करणे आणि दान करणे याला विशेष महत्त्व दिले जाते. हिंदू धर्मग्रंथामध्ये कार्तिक पौर्णिमा ही सर्वात पवित्र तिथी मानली जाते. विविध धार्मिक ग्रंथामध्ये या दिवसाचं महत्त्व सविस्तर सांगितलं गेलेलं आहे. भगवान विष्णूंचा मत्स्य अवतार कार्तिक पौर्णिमेला जन्माला जन जन्मला होता. हा दिवस विश्वाच्या विनाश आणि पुनरावृत्तीच्या कथेशी संबंधित आहे असं मानलं जातं. हा दिवस भगवान शिवाच्या भक्तीसाठी देखील विशेष आहे, कारण त्याला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला, जो जगा जगासाठी मोठा धोका निर्माण करणारा राक्षस होता. म्हणूनच हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी सर्व देवी देवतांनी सर्व ठिकाणी दिवे हे प्रज्वलित केले होते. कार्तिक पौर्णिमा हा दिवस देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या पूजेसाठी समर्पित आहे. हा दिवस पाच नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात येणार आहे. हा दिवस देव दीपावली म्हणून देखील साजरा केला जातो, कारण असे मानले जाते की स्वर्गीय प्राणी गंगा स्नान करण्यासाठी आणि दिवे अर्पण करण्यासाठी पृथ्वी ग्रहावर अवतरतात. तर पहा, या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सेवा पूजा करायचीच आहे, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच हा एक दिवा जो आहे तर तो या ठिकाणी लावायचा आहे. जर आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच हा एक दिवा जर लावला तर आपला जो शत्रू आहे तर तो आपल्या घरी येऊन आपली माफी मागेल. त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येऊ लागेल आणि त्याचबरोबर जे दोष, अडचणी, संकट आहेत तर ते दूर होऊन जातील. असा हा प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे, हा दिवा कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ, हा चॅनल जर तुम्हाला परत पाहायचा असेल, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला परत पाहायचे असतील तर तुम्ही शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझ्या इतर व्हिडिओंचं जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन देखील तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर तुम्ही खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या परिवारावरती भगवान विष्णूंची कृपा ही सदैव राहील. तर पहा, आपण ज्या वेळेस पूजा करतो, काहीही न नवनवीन पूजा अर्चा आपण करत असतो, तर त्यासाठी सर्वप्रथम दिवा आपण प्रज्वलित करत असतो. दिव्याच्या साक्षीने ज्या बी पूजा असतील तर त्या आपण करत असतो. दिवा हा सकारात्मकतेचं प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारं साधन मानलं जातं आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. घरामध्ये सगळीकडे दिवे हे लावले जातात. दिव्यामधून निघणारी सकारात्मक लहरी ह्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी बुधवारी सकाळी बारा वाजण्याच्या आतच करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी दिवा लावायचा आहे. हा दिवा पौर्णिमेच्या दिवशी लावण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपल्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल, सतत आपल्या घराला काही वाईट नजर लागली जात असेल, आपल्या घरातील मुलांना नजर लागत असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी घडत असतील आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकून राहत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, भरपूर आर्थिक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत असेल, भरपूर असं कर्ज आपल्यावरती झालेलं असेल, बऱ्याच वेळा आपल्या आसपास आजूबाजूला असे जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात की त्यांना आपली प्रगती झालेली देखवत नाही आणि असे जे जळाऊ प्रवृत्तीचे लोक असतात तर त्यांची जी वाईट नजर आहे तर ती आपल्या घराला लागली जाते. आपल्या घराचं कसं वाईट होईल याचा विचार नेहमी ते करत असतात आणि असे जे वाईट लोक आहेत तर त्यांचं वाईट लोकांचं जे काही शत्रुपीडा आहे, शत्रुदोष असतील तर ते आपल्याला लागले जातात आणि त्यामुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबली जाते. अशा अडीअडचणी आपल्या घरामध्ये येऊ नये, आपल्या घरामध्ये वाईट नजर ही लागू नये, आपल्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे ना तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आता बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला एक रुईच्या झाडाचं पान लागणार आहे.
जिथे कुठे तुमच्या आसपास रुईचं झाड असेल तिथून तुम्हाला एक रुईचं पान हे घेऊन यायचं आहे. आता तुम्ही ते झाडाचं पान तोडत असताना तुम्हाला सर्वप्रथम त्या झाडाला एक कलश पाणी हे अर्पण करायचं आहे आणि त्या झाडाची माफी मागून तुम्हाला ते पान तोडायचं आहे. तुम्ही उपाय करण्यासाठी पान घेऊन जात आहात हे सुद्धा सांगायचं आहे आणि ते एक झाडाचं पान तुम्हाला तोडून घरी घेऊन यायचं आहे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असे काही झाडी झुडपं सांगितले जातात की त्याचे चमत्कारिक फायदे हे आपल्याला होत असतात, त्याचे अनेक उपाय हे केले जातात. अशा झाडाझुडपांमध्ये दैवी शक्ती असते असं म्हटलं जातं आणि त्या झाडांची पूजा केल्याने आपल्याला जे काही अडीअडचणी आहेत त्या दूर होऊन जातात. त्यापैकीच रुईचं झाड जे आहे तर ते नकारात्मकता, वाईट शक्ती, जे दोष लागलेले आहेत ते दूर करण्यासाठी विशेष मानलं जातं. या झाडाची पानं हनुमानांना अतिशय प्रिय आहेत आणि या झाडाची पानं हनुमानांना जर आपण अर्पण केली तर आपल्या जीवनातील सर्व दोष हे दूर होतात. रुईच्या झाडाच्या मुळामध्ये भगवान गणेशाचा वास आहे आणि या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते. आता हे जे एक रुईचं पान आहे ते आपल्याला घरी आणायचं आहे, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. त्यानंतर ते पान तुम्हाला खलबत्त्यामध्ये कुटायचं आहे, म्हणजे त्याची पेस्ट तयार करायची आहे. त्या पानामधून आपल्याला फक्त तीन ते चार थेंब रस जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे. आता दिवाळीमध्ये सर्वांकडे पंती ही असतेच, म्हणून आपल्याला एक पंती जी आहे जी पंचतत्वांनी बनलेली आहे ती पंती आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला ती पंती घेतल्यानंतर त्या पंतीमध्ये या प पंतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि आपण जो काही रुईच्या पानांचा रस केलेला आहे तो दोन ते तीन थेंब त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आता आपल्याला पाच फुलवाती घ्यायच्या आहेत. फुलवात कशी असते हे सर्वांनाच माहीत आहे. आपल्याला लांब कापसाची वात न घेता पाच फुलवाती घ्यायच्या आहेत. आता पाच फुलवाती तुम्हाला एकत्र करायच्या आहेत, म्हणजे त्यांचे तोंड जे आहे तर ते एकत्र मिळवायचे आहेत, त्याची एकच फुलवात आपल्याला करायची आहे. आता ही फुलवात तुम्हाला त्या तुपामध्ये बुडवायची आहे. त्या तुपामध्ये ती पूर्ण बुडवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला त्या तांदळावरती हा दिवा जो आहे, ही पंती जी आहे तर ती ठेवायची आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरापाशीच आसन टाकून बसायचं आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या घरामध्ये काही अडीअडचणी असतील, दोष असतील, शत्रू त्रास असेल तर तो दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
आता तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा उचलायचा आहे आणि तुमच्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे त्याचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. कारण आपला घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये तिथूनच लक्ष्मी येते, अलक्ष्मी तिथूनच येते, नकारात्मकता वाईट शक्ती जी असते तर तीसुद्धा तिथूनच येते. जर आपण असा दिवा आपल्या मुख्य दरवाजावरती जर ठेवला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही घराच्या बाहेर निघून जाते. जोपर्यंत तो दिवा जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा आहे. तो दिवा विझल्यानंतर तुम्हाला तो दिवा उचलून तुमच्या देवघरामध्ये घेऊन यायचा आहे. आता काय करायचं आहे तर आता तुमच्या ज्या दिवा आहे त्या दिव्यामध्ये ज्या वाती शिल्लक असतील तर त्या संध्याकाळी काय करायचं, त्यामध्ये तीन कापराच्या वड्या टाकायच्या आणि ते प्रज्वलित करायचं आहे, जेणेकरून त्या वाती संपूर्णपणे जळून जातील आणि तो जो दिवा आहे तर तो उचलून तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे, जेणेकरून त्याचा धूर तुमच्या घरामध्ये फिरेल आणि तुमच्या घरामधले जे ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, ज्या इडापिडा असतील, संकट अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन जातील. घरातील इडापिडा घराच्या बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होते. तर असा हा एक दिवा आवर्जून तुम्हाला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये आवर्जून लावायचा आहे. तर इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.